आज खूप साध्या सिंपल पद्धतीमध्ये थोडीशी घाई गडबड झाली, पण अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन आणि कन्याभोजन <laughs> झालेलं आहे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज दुर्गाष्टमी चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला अष्टमीचा. अष्टमीला, नवमीला, दुर्गाष्टमीला कन्यापूजन किंवा सुवासिनींना भोजन करतात. तर मी चैत्र नवरात्री केली नाही, पण म्हटलं चला कन्यापूजन जरी केलं तरी आपल्याला त्याचं पुण्य मिळतं. मुलींसाठी मी ना खीर बनवली, कारण स्वयंपाक केला असता पण छोट्या छोट्या मुलींना जास्त काही खात नाही आणि खीर सर्वांनाच आवडते. तर मी आज तांदळाची काही बनवली नाही, शेवईचीच बनवली. तर याची रेसिपी येईल तुम्हाला, एकदम छान झालेली होती.
आले मी आता मार्केटमध्ये जाऊन, मार्केटमध्ये काही शूट घेतलं नाही, तर मी पूजेसाठी फुलं आणली आणि काही गुलाबाची पण आणली एक डझन मुलींना देण्यासाठी. मेहंदीचे कोन आणले, कुमारिकांना शृंगाराच्या वस्तू देतात ना अष्टमीला, तर टिकलीचं packet, nail paint, rubber band केसांना लावण्यासाठी, म्हणजे मुलीला वापरता येईल अशाच वस्तू मी घेऊन आली आहे. आणि केळी पण आणली, फळ पण देतात ना. तर आता हे असंच ठेवते आणि थोडंसं घर वगैरे आवरून घेते, फरशी पुसून घेते, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते, देवांची पूजा करून घेते. चला,
संध्याकाळची वेळ झालेली होती. आता तिन्ही सांजेच्या वेळेलाच मी कन्यापूजन करणार आहे, कारण सकाळी पण करतात पण सकाळी एवढी काम असतात ना तर वेळ मिळत नाही. आणि संध्याकाळची देवपूजा, संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरात येते, ती वेळ पण छान असते कन्यापूजन करण्यासाठी. तर बाहेरचा ओटा झाडून घेतला, रांगोळी काढते. दरवाजासमोर रांगोळी असली ना तर खरंच येणाऱ्यालाही खूप प्रसन्न वाटतं. रांगोळी ही लक्ष्मीकारक आहे, देवीला पण रांगोळी खूप प्रिय आहे. तर थोडीशी कलरफुलच काढते, छोटीशीच काढते, खूप जास्त मोठी काही काढत नाही. तसं तर वर्षामध्ये ना चार नवरात्री येतात, त्यातल्या दोन नवरात्री गुप्त आहे ज्या की जास्त कोणाला माहिती नाही, पण चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री सर्वांनाच माहिती आहे. तर सर्वात मोठी शारदीय नवरात्री एका वर्षामध्ये चार वेळेस नवरात्री येते, त्यातल्या दोन नवरात्री गुप्त आहेत ज्या की जास्त कोणाला माहिती नाही. सर्वात जास्त शारदीय नवरात्री आपण मोठ्या उत्साहाने साजरी करतो. तर चैत्र नवरात्री पण बऱ्याच जणांना माहिती आहे आणि एक वेळेला मी शाकंभरी नवरात्री पण केलेली आहे, ते पण व्हिडिओ आहे माझ्या चॅनेलवरती. तर ती नवरात्री करताना आहे ना शेवटच्या दिवशी पासष्ट प्रकारच्या भाज्या, रानभाज्या, फळभाज्या सर्व काही देवीला नैवेद्याला ठेवाव्या लागतात. तर मी खूप आणल्या होत्या, तर नक्की बघा तोही व्हिडिओ माझा. आता देवघरातल्या देवांचीही पूजा झाली आणि पुढे गणपती बाप्पांचीही पूजा करून घेतली, ताट पण तयार केलं.
चला, संध्याकाळचे आता पावणे सात वाजले. सर्व काही मुली आता येतील कन्या, आणि माझी रांगोळी झाली, देवपूजा झाली. आता भगवती देवी आईला चालली मी ओटी भरण करायला आणि देवाईचं दर्शन घेऊन येते. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण.
माझ्या घरासमोरच हे छोटंसं भगवती देवी आईचं मंदिर आहे. तर चला आता तिथेच मी चालली आहे. आजूबाजूला गल्लीत आहे ना छोट्या छोट्या मुली खेळत होत्या, तर मी त्यांनाही म्हटलं चला माझ्यासोबत तुम्ही पण, तर त्याही आलेल्या होत्या. इथं आल्यानंतर बघितलं तर समई भिजलेली होती आणि तेल पण संपलेलं होतं त्यातलं, तर त्यामध्ये मी तेल ओतलं आणि समई लावून दिली. तर आपण कोणतीही पूजा करताना देवासमोर दिवा किंवा समई चालू असली पाहिजे, नाहीतर अगरबत्ती, धूप, कापूर तरी आपण लावला पाहिजे, तरच आपली पूजा देवी देवतांपर्यंत पोहोचते. तर मी घरून आहे ना धूप आणि कापूर पण घेऊन आली होती, तोही लावला आणि देवी आईची आता पूजा करून घेते.
या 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 या, चला अंशू ये मधी, अंशू चल. अरे वा, हां बसा. किती जणी आल्या आहे? अजून दोघी जणी बाकी आहे. हां हां बसा बसा.
सर्व या छोट्या छोट्या मुली आता घरामध्ये आलेल्या होत्या, त्यांना देण्यासाठी मी इथे ना या वस्तू घेऊन आली. मेहंदीचा कोन, टिकलीचं पॅकेट, डोक्याला लावण्यासाठी रबर किंवा एखादा क्लिप, नेल पेंट काहीही तुम्ही देऊ शकता शृंगाराची वस्तू, किंवा मग अभ्यासाच्या रिलेटिव्ह पण तुम्ही काहीही वस्तू देऊ शकता, वही, पेन, कंपास असं. तर आज तर मला प्रश्नच पडला होता की मला नऊ मुली मिळतील का, कारण आमच्या आसपास आहे ना जास्त छोट्या मुली नव्हत्या. पण मी एक दोन मुलींना बघितलं ना तर त्यांनाच बोलली की तुम्ही अजून तुमच्या फ्रेंडला घेऊन या आमच्या घरी, आणि त्या मुली पण बोलल्या की हो काकू आम्ही सर्वांना घेऊन येऊ तुमच्या घरी. तर खरंच मला आनंद झाला सर्वांना जेव्हा मी बघितलं, कारण आमच्या आसपास आहे ना एवढ्या छोट्या छोट्या मुली नव्हत्या, पण ह्या सर्व मुली अचानक कुठून आल्या मलाही समजलं नाही. मी कोणाला बघायला गेली नाही, कोणाच्या घरी गेली नाही, पण मला प्रश्न पडला होता की आपल्याला आज नऊ मुली मिळतील की नाही. असं वाटलं होतं की पाच जरी मिळाल्या ना तरी आपण कन्यापूजन करायचं.
पण मला नऊच्या नऊही मुली आज मिळाल्या आणि देवी आईने माझी इच्छाही पूर्ण केली. आपण मनापासून श्रद्धेने जर एखादं काम करत असलो ना तर ते नक्कीच आपलं पूर्ण होतं. तर याचा अनुभव मला बऱ्याच वेळेस आलेला आहे. नऊ मुलींसोबत एक मुलाला पण जेवू घालावं लागतं, म्हणजे भैरवनाथाच्या नावाने. तर त्या मुलालाही मी बसवलं, अष्टीगंध लावला आणि आता सर्वांना खीर देते. स्वयंपाक काही केला नाही खूप, कारण मुलं छोटी छोटी जास्त काही खात नाही, त्यामुळे मग खीरच दिली सर्वांसाठी. तर सर्वांना खीर पण खूप आवडली. ज्यावेळी आपण देवी देवतांची पूजा करत असतो ना त्यामध्ये खूप कडक नियम पाळायचे असं काही नसतं. निर्मळ मनाने अंतकरणाने आपण एकदम साधी भोळी पूजा जरी केली ना तरी पण ती पूजा बघून देव प्रसन्न होतात.
तू खाई ना
नाही, गरम
का बरं? गरम आहे. मम्मी कुठे गेली होती?
दवाखान्यात टेबल पडला.
का बरं? टेबल पडला कुठं?
ओ हा
डोक्यात म्हणून गेली होती का मम्मी?
हा
मम्मीचं डोकं दुखत का? कशी आहे ग खीर? आवडली का तुम्हाला सर्वांना?
हो हो.
आवडली ना? अजून घ्या बर का. हा तेवढी पण संपू, अजून कॅडबरी पण आणणार आहे तुम्हाला सर्वांना बर का.
त्यांनी संपवले.
हा, ज्यांनी संपवली त्यांना कॅडबरी. हा,
आपली अंशू ना मला म्हणते की यामध्ये काय टाकलं आहे आतू तू, ती काजू बदाम काढून मला दाखवत होती. तर तिला बोलली बाई काजू बदाम आहे ते खाऊन घे तू. तर अंशूची बडबड चालूच होती. आपल्या अंशूला जोडी सई पण असते, पण सई ना तिच्या घरी होती ना, लांब असते ती, मग तिला काय आणता आलं नाही.
आमची टीचर बदलले ती ऐ हा
टीचर बदलली आहे. अरे बापरे, मग आता पुन्हा मी टीचर का तुला?
हा
काय नाव आहे तुझं? मोठ्याने बोलायचं.
त्वरा.
स्वरा.
आराध्या.
तुझं?
आराध्या.
आराध्या. अवणी. तुझं?
सत्ता.
श्रद्धा.
सिद्धी.
सिद्धी.
संस्कृती.
संस्कृती.
काव्या.
काव्या. वैष्णवी. तुझं नाव काय? यशराज. आणि अंशूचं काय नाव आहे तुम्हाला माहित नसेल? काय?
आयुष्य.
अंशू नाही, आरवी.
आरवी.
अंशूचं नाव अरवी आहे. आरवी मला पण बऱ्याच दिवस माहिती नव्हतं. <laughs> शाळेत आरवी म्हणतात अंशूला. काय ग? आरवी म्हणतात ना? तुझं?
वैष्णवी.
वैष्णवी. आणला का कॅडबरी?
हम्म, आणलं ना.
थांब, केळी वाटायची. कॅडबरी
दोन पाहिजे.
अरे बापरे.
केळी वाटस तू घे, मग तू कॅडबरी वाट.
दोन भरून दे तुझ्या.
<laughs> काय म्हणते अंशू?
हा का?
जायचं कुठं? मोठा.
अंशू म्हणते दोन कॅडबरी पाहिजे मला. हा,
माकडे तू.
हा? घे ना.
काय माहिती चिवडी मला दोन मला दोन.
<laughs> दोन आहे का? एक उरली का अंशूला? दे ना मग दोन.
दिल्या ना दोन.
दोन दिल्या? अरे वा, तुला फुल द्यायचं राहिलं ना. छान आहे ना? आता मी ना हे शृंगार शृंगाराच्या वस्तू आणलेल्या आहे मुलींसाठी, सर्वांसाठी, तर सर्वांना देते. या पोरींना आहे ना प्लास्टिकच्या पिशव्या द्याव्या लागेल छोट्या छोट्या, रस्त्याने देतील पाडून, है ना? हे सर्व नेता येईल का?
नाही नाही.
नाही ना.
त्याला
तुला तू मुलगी नाही ना, <laughs> तुला फक्त केळ, चॉकलेट, कॅडबरी बर का. भैरवनाथ महाराज आहे, त्यांना काही शृंगाराची वस्तू लागत नाही है ना. तू केळ कॅडबरी खा. हा? आज खूप साध्या सिंपल पद्धतीमध्ये थोडीशी घाई गडबड झाली, पण अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन आणि कन्याभोजन <laughs> झालेलं आहे. तर चला, मस्त वाटलंय आज. आठ वाजले. से बोलो, प्रेम से बोलो,
जय माताजी, जय माताजी,
आवाज काढा मोठा, सारे बोलो.
जय माताजी.
हा, खूप मोठा आवाज झालाय. हम्म. तुला काय, तू नको जाऊ, <laughs> तुला सोडून येईल अण्णा दादा घरी. हा आवनी, तुला नेता येत आहे का ते?
हा.
हा ते दे रे तिला ओटीमध्ये पिशवी दे, नाही तर टेबल पिशवी पाय. थांब आवनी,
हा ना, दोन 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 दोन. बापरे, मेहंदी तू वापरशील काय?
मेहंदी काढ बर का.
कसं वाटतं आता?
आता गार वाटतंय, <laughs> कूलर लावलंय. <laughs> खा खा तुम्ही दोघं केळे खा. हा,
हा
अजून घ्या केळी बर का. कूलर लावलंय, खूप छान वाटतंय. फॅनच्या आवाजात आहे ना नीट बोलता येत नाही, <laughs> पण मस्त वाटतंय आता, गार गार हवेशीर. छान आहे का कॅडबरी? घरी जायचंय ना, अण्णा दादा सोडील तुला.
सांग ना, पण कोणती आत्ता आवडते सगळ्यात जास्त? का बरं?
मी आवडते. <laughs>
आणि सगळ्यात जास्त कोणता दादा आवडतो? अरे दादा आवडतो. मी नाही आवडत का?
मग आरुष दादा छोटा आहे का ग? तो म तू मोठा आहे.
मी आवडायचं ना तुला आधी, आता नाही आवडत का?
आवडतो.
चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.